आजची कथा ही आईची कथा आहे. कोणाची कथा आहे? आपण जिच्यावरती जीवापाड प्रेम करतो अशा आईची आज कथा सांगणार. एका गावामध्ये एक छोटी राणी नावाची मुलगी होती. काय नाव होत तिचं? राणी. एक सहा सात वर्षाची मुलगी. तिला फिरण्याचा खूप छंद. बघा, नदी, नाले, डोंगर या ठिकाणी फिरायला जायला तिचा खूप छंद असायचा. तिला आवडायचं ते जायला. आणि मग घरातील सगळ्यांची लाडूबाई असल्यामुळं सगळेजण तिला फिरायला घेऊन जायचे. एके दिवशी असंच आई तिला नदीच्या किनारी फिरायला घेऊन गेली. कुठं फिरायला घेऊन गेली?
नदीच्या किनारी.
पावसाळ्याचे दिवस होते, सगळीकडे सुंदर सुंदर अशी हिरवळ पसरलेली, खळखळ खळखळ नदी वाहत होती, अथांग असं नदीचं पाणी वाहणार आणि त्या नदीच्या काठानं राणी पायी चालत होती आणि आई पण तिच्या सोबत चालत होती. पण आईला वाटलं एखाद्या वेळेस नदीच्या काठानं आपण चालतोय, राणीचा पाय वगैरे जर घसरला तर राणी काय होईल, नदीमध्ये पडेल. म्हणून आईनं तिला सांगितलं, राणी तू काय कर बाळा, माझ्या माझ्या हाताला धर. काय म्हणाली आई? माझ्या हाताला धर. यावर राणी म्हणाली, आई मी तुझ्या हाताला नाही धरत ग, तू एक काम कर, तूच माझ्या हाताला धर. काय म्हणाली? मग हे म्हटल्यानंतर आईला उत्सुक म्हणजे कुतूहल वाटलं. आईनं तिचा हात धरला. आई म्हणाली, असं का ग, तू माझा हात धरला काय आणि मी तुझा हात धरला काय, यात काय फरक पडतो? त्यावर राणीनं दिलं उत्तर खूप सुंदर होतं मित्रांनो. राणी म्हणाली, आई आता मी जर तुझा हात धरला आणि मी जर घसरले वगैरे तर माझ्याकडून तुझा हात काय होईल, सुटून जाईल. पण ज्यावेळेस तू हात धरणार आहेस ना माझा, मला माहिती आहे तू काही जरी झालं तरी माझा हात सोडणार. हा काय रे मित्रांनो, त्या मुलीचा असणारा आपल्या आईवरचा विश्वास. बरोबर आहे की नाही? किती छान उत्तर दिलं तिनं. काही जरी झालं तरी तू माझा हात काय करणार नाहीस, हात सोडणार नाहीस. म्हणजे हा प्रत्येक मुलाचा आपल्या आईवरती काय असतो, विश्वास असतो, प्रेम असतं. अरे आई आपल्यावरती एवढं जीवापाड प्रेम करते, आपण कसंही वागो, आईचं आपल्या मुलावरती खूप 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 प्रेम असतं. आपल्या मुलासाठी काही पण तयार करायला झालेली ती फक्त आणि फक्त या जगामध्ये आई असते. मुलाला शंभर वेळेस माफ करणारी ही कोण असते? आई असते. बघा तुम्ही एखादं लहान मुलं आहे ना, ज्यावेळेस वडील एखाद्या लहान मुलाला आपण कधी कधी नाही का खेळवताना असं वर फेकतात बघा, कुठं फेकतात? आणि ते मुलगा वर फेकल्यानंतर त्यांना रडायला पाहिजे का हसायला पाहिजे रे? रडायला पाहिजे ना वर फेकल्यावर. पण ते हसतं. का हसतं? त्याला माहित आहे की माझा बाप मला खाली पडू देणार नाही. त्या मुलाला विश्वास काय आहे की माझा बाप मला खाली पडू देणार नाही, हा विश्वास त्याच्या मनामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, आमच्या फमू शिंदेची खूप सुंदर कविता होती आम्हाला, आई आई काय असते, आई आई काय असते? आई दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते. आई असते जीवनाची शिदोरी, सरत ही नाही आणि उरत ही नाही. जन्मभर आपल्यावरती प्रेम करणारी ती कोण असते? आई असते. म्हणून आपण सुद्धा आईवर काय करायचं? भरभरून प्रेम करायचं. करणार ना सगळ्या आईवर प्रेम? करणार का नाही? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.